हॅलो एव्हरीवन, मी वंदना विजयकुमार Rane, एक सर्टिफाईड फायनान्शियल ॲडवायझर. आजच्या या सेशनमध्ये, व्हिडिओमध्ये मी आपल्यासोबत आर्थिक नियोजन म्हणजे काय, आर्थिक स्वातंत्र्य कसे मिळवायचे आणि आर्थिक नियोजनाचे आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्व आहे, त्याचे फायदे काय आहेत, याविषयी थोडीशी माहिती देणार आहे. तर आर्थिक नियोजन म्हणजे नेमके काय? तर फक्त पैसे बचत करणे म्हणजे आर्थिक नियोजन होते का? तर मुळीच नाही. आर्थिक नियोजन म्हणजे आपल्या इन्कमनुसार आजच्या महागाईवर मात करून एका चांगल्या ठिकाणी आपण रिटर्न्स मिळवण्यासाठी आपल्या पैशाची गुंतवणूक करणे म्हणजेच आर्थिक नियोजन असा होतो. तर हे आर्थिक नियोजन करण्यासाठी आपण कोणकोणत्या बाबी लक्षात घ्यायला हव्यात? तर किमान दर महिन्याला आपण आपला खर्च प्लॅन करण्यासाठी व्यवस्थित आपल्या महत्त्वाच्या गोष्टींचं नियोजनबद्ध लिस्ट करणे हे महत्त्वाचे असते, ज्या लिस्टमध्ये आपल्या महत्त्वाच्या गरजा, आपण जे काही संपत्ती बनवण्यासाठी वेगवेगळे मार्गांचा अवलंब करतो, त्यासाठी आपण किती पैसे गुंतवायला हवेत याचे नियोजन, आपली लक्झरियस लाईफ मेंटेन ठेवण्यासाठी किंवा ती वाढवण्यासाठी आपले जे काही पर्याय आता चालू आहेत याचे नियोजन करणे, मेडिकलसारख्या वेगवेगळ्या इमर्जन्सीसाठी आपण किती फंड आपल्याकडे थांबवून ठेवला पाहिजे याचे नियोजन करणे, चाइल्ड एज्युकेशन किंवा आपल्या स्वतःच्या लर्निंगसाठी आपण किती खर्च त्यावर स्पेंड करावा, या सर्व बाबींचे व्यवस्थितरित्या नियोजन करणे म्हणजे आर्थिक नियोजन असा होतो. तर आर्थिक स्वातंत्र्य आपण कसे मिळवायला हवे? तर आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपण आपल्या रोजच्या गरजा, नेहमीच्या गरजा ज्या काही आहेत त्याचं व्यवस्थित ॲनालायझिस करून एका चांगल्या अनुभवी लोकांकडनं फायनान्शियल चेकअप करून घेणे व त्यासाठी योग्य तो मार्ग शोधून काढणे म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य असा होतो. आर्थिक नियोजन हे आपल्या आयुष्यामध्ये का महत्त्वाचे आहे किंवा त्याचा काय फायदा आहे? तर आर्थिक नियोजन केल्यामुळे आपल्याला आपली निर्णय क्षमता वाढते, कारण की आपण आपल्या कमवलेल्या पैशाचे नियोजन करत असताना त्याची तुलना आपण मार्केटमधल्या वेगवेगळ्या गुंतवणुकीच्या पर्यायांशी करतो, जी गुंतवणूक आपल्याला आपल्या इन्कमनुसार आणि आपल्या भविष्यासाठी योग्य ठरेल. याचा उपयोग आपल्याला आपले फायनान्शियल गोल सेट करताना होतो. वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर आपण रिटायरमेंट प्लॅनिंग म्हणा किंवा चाइल्ड एज्युकेशन प्लॅनिंग म्हणा, बिफोर मॅरेज म्हणा, घर घेण्यासाठी म्हणा, गाडी घेण्यासाठी म्हणा किंवा आपल्या चाइल्ड एज्युकेशनसाठी म्हणा किंवा आपल्या इमर्जन्सी मेडिकलच्या गरजांसाठी म्हणा, हे असे वेगवेगळ्या आयुष्याच्या टप्प्यांवर, वेगवेगळ्या वयाच्या आपल्या टप्प्यानुसार आपण फायनान्शियल गोल जे सेट केलेले असतात, त्यासाठी आपल्याला ते साध्य करण्यासाठी याची मदत होते. त्यानंतर आपण फायनान्शियली वेल सेटअप असल्यामुळे आपण एक स्ट्रेस फ्री आयुष्य जगायला आपल्याला मदत होते. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.